आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
मेहकर येथे दहा दिवसीय श्रामनेर प्रशिक्षण शिबिराचा उत्साहात समारोप. गेल्या तीन मे दोन हजार पंचवीस पासून वैभव स्मृती बुद्धविहार मेहकर येथे सुरू असलेल्या श्रामनेर प्रशिक्षण शिबिराचा समारोप आज दिनांक बारा मे रोजी बुद्ध पौर्णिमेच्या मंगलदिनी उत्साहात झाला. भदंत दिव्यानाथ छत्रपती संभाजीनगर यांनी शील व धम्मदेशना दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी किरण ताजने, तालुका अध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा हे होते, तर पी बी इंगोले, जिल्हाध्यक्ष, भारतीय बौद्ध महासभा यांची प्रमुख उपस्थिती होती. शिबिर प्रमुख संतोष शिरसाट गुरुजी, केंद्रीय शिक्षक तथा जिल्हा सचिव, संस्कार विभाग यांनी दहा दिवस उत्कृष्टरित्या श्रामनेर संघाला प्रशिक्षण दिले. प्रमुख अतिथी म्हणून विनायक काकडे, तालुका सरचिटणीस, सिंदखेड राजा, डॉक्टर आबाराव वाघ, संतोष गवई सर हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलास सरदार सर, तालुका सरचिटणीस यांनी केले. बुद्ध पौर्णिमेनिमित्त आज श्रामनेर संघ तसेच भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, समता सैनिक दलाचे जवान, उपासक उपासिका यांच्या उपस्थितीमध्ये पिंपरीमाळी, मुळा, मुळी, लोणीगवळी व मेहकर शहरातून मंगल मैत्री रॅली काढण्यात आली. जिल्हा पदाधिकारी खंडारे सर, वाकोडे साहेब, खिलारे साहेब, मोरे सर, तालुका पदाधिकारी खोडके साहेब, चंद्रे साहेब, कांबळे साहेब, मोरे साहेब यांची उपस्थिती होती. जिल्हाध्यक्ष व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रशिक्षित झालेल्या श्रामणेरांना श्रामणेर प्रमाणपत्र देण्यात आले. भीमराव ताजने बौद्धाचार्य तसेच छगन खंडारे यांनी संघाची सेवा केली.